नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजच्या पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आता घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
बीडच्या कळंबमधील मनीषा बिडवे हत्या प्रकरणातील दोन्ही आरोपींना अटक. उस्मान गुलाब सय्यद आणि रामेश्वर उर्फ राण्या भोसलेला अटक. दोन्ही आरोपींवर रात्री उशिरा गुन्हा दाखल झालाय. कळंबमधील महिला हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी मृतदेहासोबत 2 दिवस त्याच खोलीमध्ये झोपला. पोलीस सूत्रांची माहिती. आरोपीने मृतदेहाजवळ जेवण केल्याचीही माहिती मिळते. अभिनेते सयाजी शिंदेंनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे. सयाजी शिंदेंनी मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांशी संवाद साधला. राज्यात एप्रिल फुल सरकार. सरकारकडून शेतकरी आणि लाडक्या बहिणींची फसवणूक. जुन्या योजना बंद करण्याचा सरकारचा प्रयत्न. आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. मुंबई पालिकेकडून अनेक बाबींवर कर लावला जातोय. घनकचरासाठी कर कशासाठी लावला जातोय? आदित्य ठाकरेंचा सवाल आहे. नागपूर हिंसाचारामधील प्रमुख आरोपी फहीम खान आणि हमीद इंजिनियरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. नागपूर हिंसाचार प्रकरणी फहीम खानला 11 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी आहे. पोलिसांच्या समन्स नंतरही स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा चौकशीसाठी गैरहजर. कुणाल कामराच्या आई-वडिलांकडे पोलिसांकडून चौकशी. कुणालशी तुमचा संपर्क झाला आहे का, याबाबत विचारणा झाली. कुणाल कामराच्या शोमधील प्रेक्षकांनाही पोलिसांकडून समन्स. 2 फेब्रुवारीच्या शोमध्ये उपस्थित असलेल्या प्रेक्षकांनाही समन्स पाठवण्यात आले आहे. नया भारत शोमध्ये उपस्थित प्रेक्षकांचे जबाब नोंदवले जातील. मराठी गया तेल लगाने असं म्हणणाऱ्या LNTच्या सुरक्षा रक्षकाला कार्यकर्त्याकडून चोप. पवईमधील प्रकार समोर आलाय. बीड कारागृहातील राड्यानंतर कारागृह प्रशासनाच्या हालचाली. मोक्कामधील आठवले गँगची नाशिक कारागृहात रवानगी. आठवले कुटुंबियांचा नाशिक कारागृहात नेण्यास विरोध. बनासकांठामध्ये फटाक्यांच्या गोदामाला भीषण आग. 17 जणांचा होरपळून मृत्यू, अनेक कामगार जखमी. पाणी तापवणाऱ्या बॉयलरचा स्फोट झाल्याचा अंदाज.